जय सेवालाल. सवार 11 जानेवारी पोहरागडेरमाई डॉक्टर संत रामराव महाराज बंजारा विकास फेडरेशन ये संस्थावडीती भारतेर नाळी नाळी क्षेत्रेम काम करेवाळ जे गोर बंजारा भाईचं, जे आचो उत्कृष्ट आणि निस्वार्थ सेवा किदेचं समाजेर, असे लोकून बंजारा रत्न पुरस्कार दे मारोच. ओरसारू पुरे भारतेर नाळे नाळे कलाकार, संत महात्मा, संघटनावाळ, समाजसेवी, कलाकार, गायक असे गावण्या नाळे नाळे क्षेत्रेमाईर से गोरबंदा भाई सवार उपस्थित रेवाळचं आणि वनूर सत्कारे सारू नाळे नाळे राज्यती आमदार, खासदार, मंत्री सुद्धा बलाय माय व्हायचं. तो म सारी बंजारा भाईनं विनंती करू छू की आपण ये कार्यक्रमेर संधी लेणू, फायदो लेणू, नाळी नाळी उत्कृष्ट लोक आपले नातं भळेवाळचं करतानी मग सारी गोरबंदाने विनंती करू छू की सवार 11 वाजेनं वेळे माहिती वेळ काढताना पोहरागड आता आपण से उपस्थित राहीच आणि ये कार्यक्रमेर संधीरो लाभ लेच, कारण असे कार्यक्रम कोई दुसरी संस्था करती रेनी. पण घणे दनेर बाद ये वाते देखेन मळरीच की खरोखर बंजारा समाजेर जे निस्वार्थ काम करेच एनूर गळेर कदर करे सारू, एनूर कामेर कदर करे सारू, एनूर समाजेर सेवार फळ मळे सारू सवारेरो भारते माहिती पुरे बंजारा भाईनं नाळे नाळे क्षेत्रे माहिती बलाय व्हायचं. तो येरो उत्कृष्ट कार्यक्रम यात पार पडेवाळोच, तो आपण शेर उपस्थित रेणू आज विनंती करू छू. जय सेवालाल, जय लखीशा बंजारा, जय रामराव बापू, जय वसंत.